झालेला आहे कचऱ्याचा, यावरती आता आपल्याकडे जी माहिती आली ती काय नेमकं कारवाई करणार आणि काय नाही?
अ, पहिल्यांदा मी तिथले आमचे जे झोनल डी एम सी आहेत त्यांच्याशी चर्चा करतो. या बाबतीत कुठलं साहित्य आहे ते पाहणी केली जाईल आणि त्याप्रमाणे ते साहित्य संपूर्ण निर्गत केलं जाईल आणि त्या भागातली जी काही स्वच्छता आहे ती स्वच्छता करण्याच्या संदर्भात मी मुख्य स्वच्छता अधिकारी आहेत त्यांना सूचना देतो. तर सर्व जे साहित्य आहे ते साहित्य तिथून काढलं जाईल आणि जे काही फेरीवाल्यांच्याकडून किंवा काही माल जप्त केला असेल तर तो माल जप्त केलेला माल जर भाजीवाला भाजी वगैरे असेल तर तो आपल्या घंटागाडीमधून आपण आपल्या प्लांटवर प्रोसेससाठी प्रोसेसिंगसाठी त्याला नेलं जाईल. आणि त्याचबरोबर इतर जे साहित्य असेल, काही बोर्ड असतील, डिजिटल बॅनर असतील, तर त्याबाबत योग्य ती कारवाई करण्याबाबत संबंधित आमचे झोनल डी एम सी आहेत त्यांनाही सा आमच्याकडून सांगितलं जाईल. त्याचबरोबर स्वच्छता अधिकारी आणि वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांनाही याबाबत सूचना दिल्या जातील.